मित्रता दूध संकलन केंद्र आणि मित्रता ग्रुप राहाता यांच्या वतीने भव्य दूध उत्पादक दिवाळी भेट मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. या कार्यक्रमास विविध मान्यवरांसह मोठ्या संख्येने दूध उत्पादक शेतकऱ्यांनी उपस्थिती दर्शवली. या मेळाव्यास सौ धनश्रीताई सुजयदादा विखे पाटील यांनी विशेष उपस्थिती दर्शवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी त्यांनी दूध उत्पादक शेतकरी तसेच दूध संकलन केंद्र चालकांचा सन्मान करत भेटवस्तू प्रदान केल्या. कार्यक्रमात पशुखाद्य खरेदी करणाऱ्या शेतकऱ्यांच्यासाठी विशेष लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले होते. या लकी ड्रॉमध्ये इलेक्ट्रिक स्कूटरसह आकर्षक बक्षिसांचे वितरण करण्यात आले. यामुळे उपस्थित शेतकऱ्यांमध्ये कार्यक्रमाबद्दल उत्सुकता आणि उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. या कार्यक्रमास कन्हैया उद्योग समूहाचे सर्वेसर्वा मच्छिंद्र लंके साहेब, कन्हैया ॲग्रोचे जनरल मॅनेजर डॉक्टर गौतमराव गुंड, विशेष तज्ज्ञ डॉक्टर चंद्रशेखर गवळी, सुभाष बोटे, संकेत सदाफळ, सचिन बनकर, संजय चौधरी, सचिन मुरादे, मच्छिंद्र बोधने, माजी नगराध्यक्ष कैलासबापू सदाफळ, वीरभद्र ट्रस्टचे माजी अध्यक्ष साहेबराव निधाने, सुनील बोरकर आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. उपस्थित मान्यवरांचा सत्कार मित्रता दूध संघाचे प्रमुख बाबासाहेब बोटे यांच्या हस्ते करण्यात आले. दूध उत्पादकांच्या प्रगतीसाठी आणि ग्रामीण भागातील पशुपालक शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी अशा उपक्रमांची गरज असल्याचे मत उपस्थितांनी व्यक्त केले. दिवाळीच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेला हा मेळावा यशस्वीरित्या पार पडला.
आणि त्याच्यामध्ये अजून भर म्हणजे त्यांनी हा लकी ड्रॉचा खूप सुंदर उपक्रमही इथे चालू केलेला आहे. खरंच ऐकून आनंद झाला की इथे गाईसाठी सुद्धा इथे इथे ट्रीटमेंटसाठी लागणाऱ्या काही वस्तू आपल्याला इथे शेतकऱ्यांसाठी विनामूल्य त्यांनी इथे ठेवलेले आहेत की शेतकऱ्याला कधीही आपल्या गाईला काही आजार झाला असेल, काही त्रास होत असेल तर आपण या शेत गाईच्या झोक्याचा वापर चांगल्या पद्धतीने आणि फ्रीमध्ये करू शकतो. तर खरंच मी मनापासून धन्यवाद करेल की त्यांनी आपल्या शेतकऱ्यांचा एवढा विचार केला. आणि आता आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की यावर्षी आपल्या परिसरामध्ये पाऊसही खूप जास्त झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी आपल्या शेतकऱ्यांचं नुकसानही झालेलं आहे. आता कुठेतरी काही गोष्टी चांगल्या होतात तर कुठेतरी काही गोष्टी वाईट होतात. आता त्या पाण्याचा उपयोग आपल्याला पुढे चालून होणारच आहे, पण आज आपल्याला काही वाईट दृश्य त्याच्यामुळे बघायलाही मिळालेले आहे. मला खात्री आहे की आपण सगळेजण एकजूट होऊन त्या शेतकऱ्यांना चांगल्या पद्धतीने मानसिक असेल किंवा पैशाची काही मदत असेल या दृष्टिकोनातून आपण सगळेजण एकत्र येऊन त्यांची मदत त्यांना करू.
शासन सुद्धा चांगल्या योजना त्या शेतकऱ्यांसाठी आणत आहे. आपले पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील सगळ्या योजना चांगल्या पद्धतीने आपल्या परिसरामध्ये ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना ते देण्याचा प्रयत्न ते करत आहेत. त्यांचे बऱ्याच ठिकाणी आपले पशु सुद्धा वाहून गेले त्या पाण्यामध्ये, म्हणजे बरंच नुकसान झालेलं आहे आणि खूप वाईट गोष्ट झालेली आहे. आणि याच्यासाठी आपल्याला जेवढी जास्त मदत सरकार आपल्यासाठी करू शकत असेल तर ती करणारच आहेत. आणि पालकमंत्री राधाकृष्णजी विखे पाटील आणि आपले दादा डॉक्टर सुजय विखे पाटील हे सुद्धा ती योजना आपल्या शेतकऱ्यांपर्यंत लवकरात लवकर कशी पोहोचता करता येईल आणि जास्तीत जास्त लाभ आपल्या परिसरातल्या शेतकऱ्यांना कसा होईल या दृष्टिकोनातून ते काम करत आहेत. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी इथं आले आणि हा सुंदरसा कार्यक्रम आज तुम्ही सगळ्यांनी मिळून आयोजित केलेला आहे. तुम्ही सगळ्यांनाही धन्यवाद करेल.
दरम्यान कार्यक्रमाच्या प्रारंभी आमदार शिवाजी कर्डिले यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. My news bureau, Rahata.